कशी झाली हो चिकन बिर्याणी? आपली साधी सुधी गावाकडची
जबरदस्त झाली.
जबरदस्त झाली.
हम्म.
हा मग.
गरम आहे. लय बढिया झाली पण.
हो का?
हम्म.
तर आजचा बेत आहे आपला चिकन बिर्याणीवरती. मला बऱ्याच जणांचा कमेंट आल्या की तुम्ही आम्हाला बिर्याणीचा रेसिपी दाखवा, तर मी आज गावाकडे कशी बिर्याणी बनते दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, चुलीवरची चव या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता मी बिर्याणी बनवायला सुरुवात करते. तर हे बघा, बिर्याणीचे तांदूळ मी विकत आणलेले आहे. तर अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे मी आणि अर्धाच किलो चिकन आणलेलं आहे, सारख्याला सारखे. आणि आपली चूल पेटलेली आहे आणि त्यामध्ये आता मी पाणी टाकून घेते तांदूळ उकडण्याकरिता. तर आपल्याला तांदूळ हे म्हणजे सत्तर अस्सी टक्के शिजू द्यायचे आहे. तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि आपले हे खडे मसाले, तेजपत्ता, वेलची, फूल हे सर्व टाकून घेते, दालचिनी आणि थोडीशी काळी मिरी. आणि आता मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते. तर आपल्याला जास्त शिजू द्यायची नाही, नंतर आपल्याला बिर्याणीमध्ये ते शिजवायचे आहे. साधारणतः सत्तर अस्सी टक्के शिजू द्यायचे. तर आता मी मस्त तांदूळ टाकून घेते आणि मीठ टाकून घेते थोडंसं
हम्म. बर.
चवीप्रमाणे. तर याच्यावर आता मी झाकण ठेवून देते. जास्तीत जास्त आपल्याला पाच दहा मिनटं लागतील शिजायला, कारण की आपण ते पहिले पाण्यामध्ये भिजू घातले होते त्यामुळं. तर आता मटणाला मी व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. तर त्यामध्ये मी आता थोडंसं लसण टाकून घेते, हे बघा. आणि इकडे अद्रक, जिरं आणि थोडंसं कोथिंबीर आणि थो दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये, ते टाकून घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ. तर मी याच्यामध्ये दह्याचा वापर करणार नाही, कारण की माझ्या घरच्यांना आवडत नाही, त्यामुळं थोडीशी हळद आणि व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि त्याला मग दहा मिनटं झाकून ठेवायचं. ते व्यवस्थित मग ते त्याच्यामध्ये मुरून जाते, ते त्याला मसाला व्यवस्थित लागून जाते मग त्या मटणाला असं दहा मिनटं. तर हे बघा, इकडे तांदूळ आपले सत्तर अस्सी पर्सेंट शिजलेले आहे. तर आता हे काढून घेते मी.
तर याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे खालतं, त्यामुळे याच्यामध्ये चाळणीत काढते, ते पाणी निघून जाईल. हे बघा आपले व्यवस्थित तांदूळ फुगलेले आहे. तर जास्त पाणी पण राहिले, बरोबर पाणी झालेलं आहे त्याचं. हे बघा, तर आता हे तांदूळ काढते आणि biryani बनवायला सुरुवात करते. तर मी आता साधारणतः तीन मापलं तेल टाकून घेते. जास्त तेल नको आहे, जास्त तेलकट चांगली लागत नाही biryani.
हो, एकच मिनिट बोलला.
तीन मापलं मी तेल टाकून घेतलं आणि हे मसाले, खडे मसाले टाकून घेते. सगजिरा, वेलची, दालचिनी आणि थोडीशी ते लवंग आहे एक त्याच्यामध्ये. तर आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं नाही, आता तापत आहे.
थोडंसं.
आणि हे लसूण टाक, लसणाच्या दहा बारा पाकळ्या मी शिलून घेतल्या आणि काढून घेतल्या जाडसर बारीक. आता ते लसूण टाकते तेलामध्ये. तर गावाकडची साधीसुधी biryani आहे आपली. तर तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा पूर्ण व्हिडिओ बघल्यानंतर. आणि खायलासुद्धा भन्नाट झाली होती. तर मी चार कांदे कापून घेतले, तर त्यामध्ये दोन मी आता याच्यामध्ये टाकते आणि दोन हे वरतून टाकायला फ्राय करते. तर कांदा वगैरे व्यवस्थित होऊ द्यायचा. तर मी याच्यात टोमॅटोचा सुद्धा वापर केलेला नाही, आवडत नाही यानुसार. तर यामध्ये तुम्ही टोमॅटो वापरू शकता, दहीसुद्धा वापरा. माझ्या इथं जसे आवडते तशी मी करत आहे, तर तुम्ही कशी तुमच्या घरची आवड आहे त्यानुसार करजा. तर थोडंसं खोबरं म्हणजे उभे काप करून घेतले ते टाकले मी त्याच्यामध्ये. आणि हे अद्रक, जिरं, थोडीशी दोन तीन मिरच्या हिरव्या आणि सांबार याचा पेस्ट टाकलेला आहे. हे व्यवस्थित होऊ द्यायचा. हे बघा मसाला व्यवस्थित झाला म्हणजे बिर्याणीसुद्धा मस्त होईल. आणि हे biryani मसाला थोडासा टाकते मी आणि लाल तिखट, तर दीड चमचा लाल तिखट टाकते. जास्त तिखट नाही आवडत कारण थोड्या मिरच्या टाकलेल्या आहे पहिले.
आणि मीठ आणि थोडीशी हळद. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत असाल तर साहित्य काय काय लागणार आहे हे तुम्हाला कळणार. सुरुवातीला मी साहित्य सांगितलेलं नाही आहे, पूर्ण व्हिडिओ थोडं थोडं सांगितलेलं आहे जे जे टाकते मी ते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्यवस्थित हे साहित्य होऊ द्यायचं तेलामध्ये. हे बघा, आणि आता मटण टाकून घ्यायचं आणि मटणाला व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. तर दहा पंधरा मिनटं मी ते रेस्ट करायला ठेवलं होतं मटण मॅरिनेट करून, ते व्यवस्थित झालंय. आता याच्यामध्ये टाकते मसाल्यामध्ये. आणि हे बघा, असं तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं आणि नंतर वरतून टाकायचे तांद म्हणजे भात आपला बिर्याणीचा तयार केलेले. हे बघा, तर मी थोडासा बाजूला काढून ठेवला, ज्याला biryani चालत नाही, जे खात नाही त्याच्यासाठी. तर मी यातलं थोडंसं बाजूला काढून ठेवते वरतून टाकण्यासाठी, लेअर देण्यासाठी त्याला. तर आता हे बघा, थोडेसे तांदूळ म्हणजे भात आपण जे अस्सी पर्सेंट शिजवलेला आहे ते टाकून घ्यायचा आणि वरतून टाकायचा. आता जे आपण ते प्लेटमध्ये काढलं ते वरतून टाकायचं. हे बघा, असं व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आणि वरतून नंतर भात टाकायचं त्याच्या, असा. आणि आता वरतून आपला थोडासा जाळ कमी करायचा आहे आणि वरची लेअर अजून द्यायची आहे. त्यावर थोडासा पुदिन्याचे पानं, मी थोडीशी पालक घेतली आणि थोडासा सांबार घेतलेला आहे. हे पुदिन्याचे पानं आणि पालक टाकून घेतलेले आहे मी आणि कांदा फ्राय करून आणला ते टाकून घेते. हे बघा, थोडीशी कोथिंबीर, सांबाराशिवाय तर चवच नाही, तर सांबार थोडासाच होता. आणि हे फ्राय केलेला कांदा वरतून असं टाकून द्यायचा मस्त. वा वा, जबरदस्त आपली biryani तयार होणार. आणि कमी आचेवरती आता याच्यावर आणि थोडासा फ्रूट कलर पिवळावाला आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आता आपल्याला आणि वरतून टाकायचा biryani मसाला आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. जास्तीत जास्त दहा पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचं. biryani शिजून आपली तयार होणार, कारण चिकनला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपण तांदूळ पहिले शिजून घेतले होते अस्सी सत्तर पर्सेंट आणि आपली biryani शिजून तयार झालेली आहे. तर आता मी काढून घेतली. तर याला शिजायला दहा आणि पंधरा मिनटं लागले, जास्त वेळ लागलेला नाही. झटपटीत आपली चविष्ट अशी biryani तयार झालेली आहे. हे बघा काय मस्त दिसत आहे ना, वा वा. तर या मग biryani खायला कुणाकुणाला आवडते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आता मी याला खायला देते, चव बघणार याची कशी झाली आहे म्हणून. तर आता याला ताटामध्ये काढते. वा, तर नक्की अशी biryani ट्राय करून बघा. कमीत कमी साहित्यात चविष्ट अशी biryani आमच्या गावाकडे बनते आणि करून बघा, तुम्हाला वाटणार कशी झाली म्हणून आणि कळणार मग कशी बनते म्हणून. जास्त साहित्य आम्ही वापरत नाही, पण चवीला ते भन्नाट होते. तर आपली biryani चवीला भन्नाट झालेली होती आणि गजामध्ये एक टिपूसुद्धा उरलेलं नाही, सगळी लफाड करून टाकली. तर एक वेळा अशी biryani बनवून बघा आणि खाऊन बघा, तुम्हाला कळणार झाली होती का नाही म्हणून. खरी सांगते, एक वेळा ट्राय करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.